कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यामध्ये असलेलं हे छोटंसं गाव आणि त्या गावाचं नाव आहे गणेशवाडी. संस्थानकालीन गाव आहे. पटवर्धन सरकारांनी हे स्थापन केलेलं गाव आहे आणि या गावामध्ये अशी एक फेमस देवालय आहे. त्या देवालयाचं नाव म्हणजे गणेश मंदिर. पटवर्धन सरकारांनी बांधलेलं मंदिर आहे. खूप सुरेख असं मंदिर आहे आणि संस्थानकालीन मंदिर आहे. आणि या मंदिराबद्दल आज आपण विशेष माहिती जाणून घ्यायची आहे. तर चला मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, मी आहे ज्ञानेश्वर माने आणि माझ्यासोबत माझे मित्र आज आलेले आहेत गणेशवाडीला. माझा हा मित्र आहे श्री आणि हा माझा मित्र आमे. तर मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला शिरोळ तालुक्यामधलं गणेशवाडी म्हणजे जे छप्पन विनायक आहेत, कोल्हापूर जिल्ह्यातली छप्पन विनायक आहेत, असे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अनेक गावामध्ये गणपतीची प्राचीन मंदिर आहेत. आता आपण म्हणतो कोल्हापूरमध्ये आल्यानंतर कोल्हापुरातलं बिनखांबी हे गणेश मंदिर डोळ्यासमोर आल्यानंतर आपल्याला ते एक गणपती मंदिरचं ऐतिहासिक चित्र डोळ्यासमोर येतं. पण तसंच बघायला गेलं आज तुम्ही तुम्हाला मी आज लाईव्ह दाखवतोय, हे शिरोळ तालुक्यामधलं गणेशवाडी हे गाव आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गणेशवाडी हे गाव आहे आणि गणेशवाडी गाव हे नरसिंहवाडीपासून फक्त दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि आज मी तुम्हाला या गणपती मंदिरचं दर्शन घेणार, सर्वांना करून देणार आहे. तर मित्रांनो, आज तुम्ही माझ्यासोबत लाईव्ह राहा. चला मित्रांनो, आता गणपती मंदिरचं दर्शन घेऊया.
कोल्हापुरातील प्राचीन गणेशस्थानांचा विचार करताना बिनखांबी गणपतीचे मंदिर पटकन नजरेसमोर येते. त्याचबरोबर शिलाहारांचा गणपती, इंचनाळचा गणपती, साक्षी विनायक, ओड्याचा गणपती, गारेचा गणपती या अनेक गणेशस्थानांनीही आत्ता शंभरी ओलांडली आहे. कोल्हापूर शहर म्हणायला गेलं तर तसं प्राचीनच शहर आहे, पण कोल्हापूर शहराचा उल्लेखसुद्धा करवीर महात्म्य देवी भारावत या ग्रंथात सापडतो. अशा या कोल्हापूर नगरीतील विघ्नहर्त्यांची अनेक स्थाने ही भाविकांची श्रद्धास्थाने ठरत आहेत. त्यापैकी एक म्हणजे गणेशवाडीचा गणपती. हा गणपती बघायला गेला तर पटवर्धन घराण्याचं कुलदैवत मानलं जातं. गणेशवाडी या गावाचे नाव आधी कागवाड होतं. ज्यावेळी पटवर्धन सरकार सरकारांनी या स्वयंभू गणपतीची मूर्ती ज्यावेळी या कागवाड गावामध्ये स्थापन केली, त्या कागवाड गावाचं नाव या कागवाडवरून गणेशवाडी असं झालं. पटवर्धन घराण्याचे जे मूळ पुरुष आहेत हरभटजी बाबा पटवर्धन, सतराशे छप्पन साली हरभटजी बा बाबा पटवर्धन या सरकारांनी गणेशवाडी येथे स्वयंभू मूर्तीची स्थापना केली आणि गणेशवाडी गावाचे भाग्यच उजळले. सांगली, बुधगाव, मिरज, कुरुंदवाड, जमखंडी या संस्थानांचे अधिपती पटवर्धन सरकारसुद्धा या गणपतीच्या दर्शनाला येऊ लागले.
कृष्णा नदीच्या काठावर वसलेलं हे देऊळ, कृष्णामाईच्या कुशीत वसलेलं हे देऊळ आणि त्या गणेश मूर्तीचे जर स्वरूप जर पाहायला गेलं तर मूर्ती ती पाषाणाची आहे, स्वयंभू आहे. आणि या देवालयाची रचना जर पाहायला गेली तर हेमाडपंथी शैलीची ही देवालयाची रचना आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून लोक या आकर्षक नवसाला पावणाऱ्या स्वयंभू गणेश मूर्तीच्या दर्शनासाठी येतात व आपला नवस मागून नवस पूर्ण करून घेतात. कोल्हापूर जिल्ह्यातील छप्पन विनायकापैकी हे एक विनायकाचं स्थान आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा या गणेशवाडीच्या गणेश मंदिराला जरूर भेट द्या आणि स्वयंभू मूर्तीचं दर्शन घ्यायला विसरू नका.
आम्या जर सरक म्हण.
तुला एकदा चालणार पण नाही.
देव पण दिसायला पाहिजे असा हात.
हम्म.
आणि त्या चौकोनमधल्या देवाला झूम कर, झूम कर. मित्रांनो, आम्ही गणपती मंदिरामध्ये या सभामंडपामध्ये बसलेलो आहे आणि आज गणेश महाराजांचं दर्शन झालेलं आहे आणि आज मी गणेश महाराजांच्यासाठी एक अभंग म्हणतोय आणि तुम्ही सुद्धा या अभंगाचा आनंद घ्या. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिमी देवांचे जन्मस्थान, हे तिमी देवांचे जन्मस्थान, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. आकार तो ब्रह्मा पुकारत विष्णू, आकार तो ब्रह्मा पुकारत विष्णू, मकार महेश्वर जानियेला. ओंकार प्रधान रूप गणेशा, ऐसे तिम्मी देव जे तो नी उत्पन्न, ऐसे तिम्मी देव जे तो नी उत्पन्न, तो हा गजानन माय बाप, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, पहावे पुराणी व्यासाची या, पहावे पुराणी व्यासांची या. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशा. तर मित्रांनो, मी माझ्या पद्धतीनं अभंग गाण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि खरंच तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्या. आणि आज हा जो अभंग आहे हा अभंग तुकाराम महाराजांनी लिहिलेला आहे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे. आणि आज या गणेशवाडीमधल्या ऐतिहासिक गणपती मंदिरमध्ये आम्ही आज आलेलो आहे आणि चक्क तुम्हाला आज मी लाईव्ह दर्शन देतोय. हे आतमध्ये बघा गणपती बाप्पा आहेत, स्वयंभू मूर्ती आहे. मित्रांनो, आता आम्ही निघालेलो आहे गणेशवाडीतल्या विठ्ठल मंदिराकडे आणि विठ्ठल मंदिराचं दर्शन घेऊन आपल्याला जायचं आहे कृष्णामाईच्या दर्शनाला. आपण आता आलेलो आहे विठ्ठल मंदिरामध्ये आणि आज विठ्ठल भगवानांचं आणि रुक्मिणी मातेचं दर्शन आपल्याला घ्यायचं आहे. हे पहा, आणि तुम्ही बघताय पावसाची रिमझिम सुरू आहे आणि आम्ही चाललोय कृष्णामाईकडे. पुढे समोर दिसेल तुम्हाला कृष्णामाई आणि तुम्हाला कृष्णामाईचं दर्शन आता मी थोड्या वेळात देतोयच. तर मित्रांनो बघाच,
हे पहा कृष्णामाई, संत वाहते कृष्णामाई. आणि हे हनुमंतरायांचं मंदिर आहे. आधी हनुमंतरायांचं दर्शन घेऊया. हे हनुमंतरायांचं मंदिर आहे.
हे जे समोर नदी वाहते ही कृष्णामाईचं पात्र आहे, खूप मोठं पात्र आहे. आणि आता आम्ही चाललोय कृष्णामाईचं दर्शन घ्यायला. चला.
तुम्ही बघू शकताय पावसाची रिमझिम सुरू आहे, तरी सुद्धा आम्ही कृष्णामाईचं दर्शन घ्यायला चाललेलो आहे. महापूर खूप मोठा आला होता इथं सुद्धा. आणि कृष्णामाई जवळ आलेलो आहे. जस्ट आम्ही घाट उतरतोय. हे पहा, दिसत असेल पावसाची रिमझिम सुरू आहे आणि कृष्णामाई जवळ पोहोचतोय जस्ट थोड्या वेळात. हे पहा, आम्ही चाललोय सगळे. आम्ही या लवकर. हे तुम्ही बघू शकताय महापुरामुळे काय परिस्थिती झाली होती इकडे सुद्धा.
घ्या की घ्या, भाजलं चहा.
काय
<laughs> या मित्रांनो, चहा प्यायला या सर्वांनी. आम्ही आता इथं गणेशवाडीमध्ये एका हॉटेलमध्ये चहा पितोय.
हे असं तर आता
काका निवांत प्या चहा.
मी काय पडत नाही.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल जरूर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मित्रांनो, आता परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.